आत्ता म्हणून आम्हाला ताई सोडून वहिनींना इथून निवडून द्यायचं.
जिथं मोदी शहांना घाम फोडण्याचं काम ताई त्या तिथे लोकसभेत करतायत, त्या चौथ्यांदा खासदार म्हणून 100% जाणार आहेत आणि भोरमधून आम्ही 50,000चं लीड देणार.
अच्छा, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे आणि त्यातही चर्चा सुरू आहे ती baramati loksabha मतदारसंघाची, कारण यावेळी सुप्रिया सुळेंना त्यांच्या घरातूनच आव्हान दिलंय. तब्बल 3 टर्म खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळेंना त्यांच्याच घरातून म्हणजे sunetra pawar यांचं आव्हान आहे. त्यामुळे नेमकं काय होणार baramati loksabha मतदारसंघात याची संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला देखील उत्सुकता लागली आहे. मी आता भोर शहरात आलो आहे. भोर शहर baramati loksabha मतदारसंघातील एक महत्वाचा विधानसभा क्षेत्र आहे. प्रत्येक वेळी या परिसरात या ठिकाणी काय होतं याच्यावरच बारामती लोकसभेचं भवितव्य ठरलेलं असतं. आणि आज आपण भोर शहरातील या राजवाड्याच्या समोर उभे आहोत. माझ्या या बाजूला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत तर इकडे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं काय होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. काय सांगाल, कशा प्रकारे सध्या निवडणुकीची तयारी सुरू आहे?
निवडणुकीची तयारी अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. महाविकास आघाडीचा जोर भोर, वेल्हा आणि मुळशीमध्ये जोरात आहे. सुप्रियाताई, आदरणीय आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे ज्यांना 8 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे आणि 2 वेळा महासंसद रत्न पुरस्कार मिळाला आहे.
बरं
ताईंचं काम म्हणजे लोकसभेत सुद्धा अख्ख्या देशाने बघितलंय.
बरं,
जिथं मोदी शहांना घाम फोडण्याचं काम ताई त्या तिथे लोकसभेत करतायत, त्या चौथ्यांदा खासदार म्हणून 100% जाणार आहेत आणि भोरमधून आम्ही 50,000चं लीड देणार त्यांना.
अच्छा. खरं तर मोदी शहांना घाम फोडण्याचं काम सुप्रिया सुळे संसदेत जाऊन असं करतात आणि चौथ्यांदा त्या खासदार म्हणून जातील असं देखील त्यांनी सांगितले. तुम्हाला काय वाटतं, यावेळेसचा खासदार कोण असेल?
यावेळेचे खासदार महायुतीचे उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार असतील, कारण याच्या मागे 3 वेळा इथल्या जनतेने ताईंना निवडून देऊन प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही.
बरं बरं, काय उपयोग झाला नाही, काय कामं झालेली नाही असं तुम्हाला वाटतं?
इथे विकास कामे कसल्याही परिस्थितीत झालेली नाहीयेत, रोजगार निर्मिती अजिबात नाही, हे आपण ग्राउंड लेवलवर पाहू शकता.
बरं
आत्ता म्हणून आम्हाला ताई सोडून वहिनींना इथून निवडून द्यायचं.
बरं
आणि राहिला संसद रत्न पुरस्काराचा, तर पुरस्कार काय मिळू शकतात, पण त्याचा उपयोग लोकांना रोजगार निर्मितीसाठी होऊ शकत नाही किंवा लोकांना खायला अन्न लागतं, नोटा खाऊन किंवा काय हे करून लोकांची पोटं भरत नाही.
बरं बरं, ओके.
म्हणून
संसद रत्न पुरस्कार मिळू शकतो पण त्याचा लोकांना काय उपयोग असा थेट आरोप जो त्यांनी केलाय.
लोकांना उपयोग, मला एक सांगा, MIDC सारखा उद्योग हा महाराष्ट्र शासन आणू शकतं आणि गेले 25 वर्ष अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत.
बरं,
अजितदादा फक्त बारामतीचे पालकमंत्री नाहीत आणि भोरमध्ये उद्योग आणणं त्यांचं काम आहे. खासदाराचं काम MIDC आणणं हे नाहीये. हे पहिल्यांदा बीजेपी वाल्यांनी समजून घ्यावं. आपली काय कामं असतात आणि खासदाराची काय कामं असतात, आमदाराची काय कामं असतात, याचंच जर आकलन यांना इथं होत नसेल, खासदारांकडून नगरसेवकाच्या कामाची अपेक्षा करत असेल तर यांच्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही.
तर खरं तर त्यांचं खरंच आहे ना, इतके दिवस अजित पवार जे आहेत ते महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष होते, आता ते तुमच्याकडे आले आणि आता लगेच तुम्ही त्यांची बाजू घेताय.
मला काय म्हणायचं साहेब,
ते तुमच्याकडे येतं. हा, बोला.
हे बघा, अजितदादांच्या मंडळींना इथे उमेदवारी मिळाली.
बरं.
आता उदाहरणच द्यायचं झालं तर दोन घरं असतात, एक आपलं स्वतःचं घर असतं, एक बाजूचं घर असतं.
बरं.
आपण आपला विकास आहे ते बाजूच्या घरात रंगरंगोटी कलर देत नाही.
अच्छा, ओके.
तर त्याचा अर्थ एवढाच की MIDC आणतील किंवा रोजगार निर्मिती इथं होईल हे अजितदादा करतीलच, कारण ते काय दुसऱ्याच्या घरात करणार नाही, ते त्यांचं स्वतःचं घर, ताईंचं स्वतःचं घर असल्यामुळे करू शकतील जर निवडून.
बरं. बोला बोला.
मला काय म्हणायचंय, आपण खासदार कोणाला निवडून दिलतं? सुप्रिया त्यांना निवडून दिलतं, हे बरोबर का? तीन टन त्यांना आम्ही दिलत. हे छातीठोक सांगतोय आम्ही चार माणसामध्ये, हे राजमढ्या चौकामध्ये सांगतोय, 3 टाइम त्यांना निवडून दिलत. निवडून दिल्यानंतर त्यांनी काय करायचं? एक कंपनी नाही, एक कंपनी नाही. बोरच्या शिरवळच्या कंपनी सगळ्या शिरवळला दिल्यात. बारामतीचं ते म्हणतात ना नंदनवन केलंय, तर बोरमध्ये काय केलंय?
बरं, काय केलंय?
बोरमध्ये
खरं 3 टर्म ज्या खासदार आल्या त्यांना या भोरमध्ये एक देखील कंपनी आणता आली नाही, रोजगार उभा करता आला नाही, असा आरोप थेट केला जातोय.
मला सांगा, केंद्रात आणि राज्यात जर बीजेपीची शिवसेना आघाडीचं सरकार असताना यांनी युतीच्या सरकारकडून का अपेक्षा करायची? आणि जे अजितदादा सख्या चुलत्याचे झाले नाही ते आमचे काय होणार, जनतेचे काय होणार? त्यामुळे वहिनींपेक्षा ताई ग्रेट आहेत आणि ताईच बहुमताने निवडून येणार.
काय मग तुमचं म्हणणं काय
अगदी मुद्दा बरोबर आहे. जो माणूस स्वतःच्या घरातल्या काकाचा होऊ शकत नाही तो जनतेचं काय काम करणार आहे?
जो माणूस स्वतःच्या काकाचा झाला नाही तो जनतेचा काय होईल असा
खासदार म्हणून एक कुठलं तरी काम सांगू. भोर तालुक्याकरता सुप्रियाताईंनी केलं, एक काम सांगावं यांनी, फक्त एक काम ठोकपणे केलं ज्यातनं रोजगार निर्मिती लोकांना भेटली.
एक सुप्रिया सुळेंनी केलेलं एक काम दाखवा.
तुम्ही एक पहिली गोष्ट ऐकून घ्या. नाही, मोदी म्हणजे थोडक्यात भाजप ऐका ना, हो नाही, भाजप काय करते? भाजप सगळे, एक मिनिट ऐका ना, भाजप सगळे पक्ष फोडतोय, ऐका, भाजप सगळे पक्ष फोडतोय. मोदींनी एका मिनिटात आणलं तर 8 दिवसात MIDC काम इथं चालू होईल. फक्त ऐका, सुप्रियाताई सुळेंना विरोध म्हणून इथे MIDC चालत नाही. तुम्ही एक गोष्ट ऐका, इथं माणूस एक 60-65 वर्षानंतर जगू शकत नाही. इथं 83 वर्षाचा माणूस परत पहिल्यापासून पुन्हा बांधणी करतोय, हे लक्षात ठेवा, परत पहिल्यापासून बांधणी करतोय. आणखीन एक गोष्ट सांगतो, अजून 4 जून होऊ दे, तुम्हाला लक्षात ठेवा, जसं शनिवार वाड्यात नाव आलं ना काका मला वाचवा, तसाच आवाज बारामती मतदारसंघात येणार
परंतु त्यांचा एक प्रश्न आहे, सुप्रिया सुळेंनी मतदारसंघात केलेलं एक काम सांगा.
सुप्रिया सुळेंनी संसदेत आवाज उठवण्याचं काम केलं, रेल्वेची कामं मतदारसंघात केली आणि सुप्रिया सुळे सगळं करू शकतात. एक मिनिट, supriya सुळे सगळी कामं करू शकतात, परंतु अजितदादांनी त्यांना सांगितलं होतं.
बीजेपीच्या काळातच त्यांना संसद रत्न मिळालं.
थांबा, तुम्ही असं गोंधळ करू नका, आधी त्यांचं बोलणं घेऊ द्या, मग आम्ही तुमचं पण घेतो.
सुप्रिया सुळेंनी ग्राउंड लेवलला भोर तालुक्याकरता एक ठोस काम रोजगार निर्मिती करता काय केलं ते एवढं फक्त यांनी सांगावं.
3 वर्षात तीन टर्म मध्ये किती वेळा
MIDC Supriya सुळेंनी शरद पवारांच्या उपस्थितीत उतरवली, मंजूर केलेली, ती काय राहिली?
जाहीर केली होती, काय झाली?
खासदार म्हणून त्यांना मंजूर करता येत नाही ना, मग ती जे हे म्हणतात खासदाराचं काम नाही, मंजूर कशी केली त्यांनी? मग
मंजूर केलेली MIDC का पूर्णत्वास गेली नाही?
मी एक सांगतो, अजित दादा आणि सुप्रियाताई ज्या वेळेस एकत्र काम करत होत्या त्यावेळेस असा समन्वय ठरला होता की पुणे जिल्ह्यात आणि राज्यात फक्त अजितदादाने बघायचं आणि ताईंनी नॅशनल लेवलला बघायचं, ताईंनी संसदेतलं कामकाज करायचं, लोकसभेचं कामकाज करायचं आणि ग्राउंड लेवलला अजितदादा काम करणार. कुठली पदं वाटायची असेल, कुठली कामं द्यायची असेल, हे अजितदादा करणार, हे त्यांच्यातले अंडरस्टँडिंग होतं. आणि अजितदादा तिकडे गेल्यामुळे हे वाटतात यांचा कारभारच नियोजन शून्य आहे. मला एक सांगा, शेतात जी उगवती हिरवी मिरची त्याला 0% GST असतो आणि तीच मिरची उन्हात जर वाळवली तर त्याला 18% GST. अशा उलट्या खोपडीची ABCBचा कारभार चाललाय, त्यामुळे ह्यांना लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
मला एक चॅलेंज देऊन सांगतो, हे भोर मधले रहिवासी आहेत सगळे, काय माझे चॅलेंज आहे भोर तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये आता बाजारपेठेमध्ये जायचं कुठलं एक एक सगळं एक बोगस झालं सगळं. एक एक हे बघितलं का तुम्ही काय म्हणता ते ऐकलं नाही? तुम्ही सांगा मला, हे असे दबाव आणि ते दबाव, हे दबाव आणि ते दबाव, आणि दुसरं एक व्यापारी हे असं बघितलं बघितलं आता मी बोलून द्यायचो नाही, आता बोलून द्यायचो नाही.
त्यांचं बोलणं ऐकू द्या आधी, त्यांच्या बोलण्याला उत्तर द्या तुम्ही.
एक व्यापारी येणार, एक व्यापारी येणार, व्यापारी त्यांनी सांगावं, मी चॅलेंज देऊन सांगतो, इथलं उडा जाईल उघडा. एक बकास केलं बोकास, भोर तालुका अख्खा बकास केलाय, व्यापारी लाईन सगळी संपवली.
भोर तालुका अख्खा भकास केला, एकही उद्योगधंदा त्यांना आणता आला नाही असा वारंवार आरोप करतात.
बीजेपीने दाखवा एक काम,
बीजेपीने दाखवा काय केलं ते. ताईंच्या कामाची पोचपावती ताईंना महासंसद रत्न पुरस्कार मिळालाय.
खासदार बीजेपीचा नव्हता, गेल्या 3 टर्म खासदार हा राष्ट्रवादीचा होता, सुप्रिया सुळे होत्या, त्यामुळे
व्यापारी त्यांनी सांगावं, मी चॅलेंज देऊन सांगतो, इथलं उडा जाईल उघडा. एक बकास केलं बोकास, भोर तालुका अख्खा बकास केलाय, व्यापारी लाईन सगळी संपवली.
भोर तालुका अख्खा भकास केला, एकही उद्योगधंदा त्यांना आणता आला नाही असा वारंवार आरोप करतात.
बीजेपीने दाखवा एक काम,
बीजेपीने दाखवा काय केलं ते. ताईंच्या कामाची पोचपावती ताईंना महासंसद रत्न पुरस्कार मिळालाय.
खासदार बीजेपीचा नव्हता, गेल्या 3 टर्म खासदार हा राष्ट्रवादीचा होता, सुप्रिया सुळे होत्या, त्यामुळे ते तुमच्यावर प्रश्न.
ताईंच्या कामाची पोचपावती महामहिम राष्ट्रपतींनी दिलेली आहे. देशाचे प्रथम नागरिक म्हणून राष्ट्रपतींनी, उपराष्ट्रपतींनी देशाच्या संसदेमध्ये त्यांचा गौरव केलेला आहे. हीच त्यांच्या कामाची पोचपावती आहे सर्वसामान्य जनतेला.
नक्की काय बकास म्हणजे काय? काय बकास म्हणजे काय नाही का तालुक्यात? काय सर्वच विकास झालेला आहे, काय नाही विकास तवा?
ह्या देश नाही, भारत स्वतंत्र झाल्यानंतर सगळ्यात जर भेटरा पंतप्रधान असेल तर हे मोदी आहेत.
बकास काय म्हणताय ते? काय पुष्कळ.
एकदा सुद्धा हे प्रेस कॉन्फरन्स घेऊ शकले नाही, तुमच्याशी पत्रकारांशी बोलू शकले नाही. मोदींसारखा भेटरा पंतप्रधान मी या जगाच्या पाठीवर कुठेही बघितलेला नाही.
थेट आता मोदींवर आरोप केला.
सुप्रियाताईंनी आणलेला 15 लाखाचा निधी नगरपालिकेने का घेतला नाही हे मान्य आहे का त्यांना विचारा.
ताई, तुम्हाला काय वाटतं, भोरमध्ये काय विकास कामं जी झाली नाहीये आणि सध्या तुम्ही महायुतीच्या आहात, तर काय वाटतं यावेळी सुनेत्रा पवार निवडून येतील?
नक्कीच, नक्कीच, आणि बदल होणार.
नक्की येणार, बदल होणार.
आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी सगळे काम केलेत, योजना प्रत्येकाच्या घरात आहेत,
बर,
गॅस योजना.
त्याच्यामुळं नक्की सुनेत्रा वहिनीच येणार आहेत आणि 100%, 101% सांगतो.
शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आपण त्यांच्याशी देखील तुम्हाला काय वाटतं?
सुनेत्रा पवार.
तर आपण पाहू शकता बारामती.
कुठला मुद्दा मला सांगायचा होता?
बोला बोला, तुम्हाला सांगा.
अहो मुद्दा ना सांगा, एक मुद्दा सांगा, त्यांच्याकडे एकही टाइम वेळ नाही, मुद्दा बी नाही.
बोला बोला. बघा, मुद्दे सांगायला वेळ नाही. सुप्रिया सुळेंनी काय कामं केली हे तुम्हाला सांगता येत नाही असं म्हणताय.
सुप्रिया सुळेंनी इतकी कामं केली की यांनी लिस्ट घेऊन बसलं ना तर यांना वाचता येणार नाही, इतकी कामं त्यांनी केलेली आहेत. यांनी
म्हणणं हेच आहे की तुम्ही म्हणताय सुप्रिया सुळेंनी खूप कामं केली, यांचं देखील म्हणायचं आहे की 2 विकास कामं सांगा.
रोडचा रोड जो चालू आहे ते पुण्याच्या केंद्रातला चालू आहे. महाडचा 728 कोटीचा रोड जो शिंदेवाडी महाड चालू आहे तो केंद्रातला चालू आहे. आणि केंद्रातलं प्रतिनिधित्व ताई करतात. यांना हेच जर कळत नसेल की केंद्रात प्रतिनिधित्व कोण करतं, आणि यांनी सांगूच नाही बीजेपी वाल्यांनी वारांच्या पलीकडे. मी सांगा, मागच्या 3 टर्म यांना इथं बारामतीचा गड सर करता आला नाही, म्हणून पवारांचं घर फोडण्याचं पातक यांनी केलं आणि पवारांच्या घरातली सून यांनी पळवून नेऊन तिथं उभी केली.
बरं,
यांना शक्यच नाही.
सर्वसामान्य नागरिक आहे, तुम्हाला काय वाटतं? या दादा, बोला बोला बोला, या तुम्ही या. काय वाटतं तुम्हाला, काय होईल मतदारसंघामध्ये?
या मतदारसंघामध्ये भोर वेल्हा मुळशीचे आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला ते जे सांगतील त्या ठिकाणी आम्ही मतदान करणार आहोत.
बोला बोला बोला, काय वाटतं तुम्हाला यावेळेस कोण असेल, sunetra pawar की सुप्रिया सुळे?
तुम्ही कुठून बोलताय ते बी सांगा. नाही ना, सुप्रिया सुळेच एक नंबर काय येणार आहे.
बरं,
त्यांनी चांगल्या प्रकारे इथून मागे बी कामं केल्यात आणि इथून पुढे बी करणार आहेत.
लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेले.
आणि लोक प्रत्येक घराघरापर्यंत सुप्रियाताई पोहोचलेली आहेत. त्यामुळे कांबरे.
कुठलं गाव, कुठलं तुमचं? तुम्ही कुठले? तुमचा मतदार कुठं?
सुप्रियाताई आणि त्यांचं चिन्ह ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेलं आहे, त्यामुळे जनताही पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणाने उभी राहील.
सुप्रिया सुळे आणि त्यांचं चिन्ह ग्रामीण भागापर्यंत पोहोचले, त्यामुळे जनता ही तुतारीच वाजवणार असा विश्वास ते व्यक्त करतात.
15 लाखाचा निधी सुप्रियाताईंनी नगरपालिकेला दिला होता, तो आता यांनी घेतला नव्हता, तो यांना मान्य आहे का? त्यांनी केलेला कारभार मित्र पक्षांनी केला, तो मान्य आहे का विचारा.
मला बीजेपी वाल्यांची कीव येते, यांना कमळाचं सोडून आता घड्याळाचा प्रचार करायला लागतोय. वाईट दिवस त्यांच्या पुढे येणार.
निष्ठावंत भाजपवाला घड्याळावर शिक्का मारणार नाही.
नाही मारणार.
महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवण्याचं कारण काय? आत्ताची निवडणूक ही महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी लढाई चाललेली आहे. इथं मोदी विधी कोणी चालणार नाही.
त्यांच्याशी बोलूया. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवण्याचं कारण काय असेल?
भोर तालुक्याला किती निधी दिला सुप्रियाताईंनी सांगा.
गुजरात गुजरातचा काय विषय?
पहिल्यापासून यांनी हेच केलेलं आहे. महाराष्ट्र, गुजरात, मणिपूर असे प्रांतीयवाद यांनीच निर्माण केलेला आहे. त्यामुळे आम्हाला महाराष्ट्र असो, गुजरात असो, सगळे एक आहे. आम्हाला रोजगार निर्मिती हवी, देशातल्या लोकांना रोजगार निर्मिती हवी. त्यामुळे यांनी प्रांतीयवाद निर्माण करू नये, जातीयवाद निर्माण करू नये, असं आमचं स्पष्ट मत आहे. आम्हाला अजितदादांच्या स्वरूपाने इथे एक आशेचा किरण दिसतोय की ज्यामुळे आम्हाला इथं रोजगार निर्मिती होईल आणि ते पक्का करून दाखव.
तालुक्याचं बघा, गुजरात, अमेरिका, लंडन काय बघतंय? अहो यांना सांगा, 15 वर्ष तुम्ही प्रामाणिकपणे सांगतो, बका झालो आम्ही, बका झालो. अहो धंदे नाही पाहिजे राहिले नाहीत, काय नाही झालो. अहो धंदे आम्हाला आता दसरा कॅनवर कासुडे जायला लागले इकायला, बोरमधनं आखडून लावलं का झाले.
भोरचं बोला म्हणता तुम्ही, इतर राज्याचा विषय सांगू नका. भोरमध्ये काय घडतं हे सांगा. भोरमध्ये काय?
आम्ही व्यापारी आहे भोरमध्ये. भोरमध्ये बऱ्यापैकी चांगला विकास झालेला आहे. 15 वर्ष चांगल्या प्रकारे नेतृत्व केलेलं आहे सुप्रियाताईंनी.
आणि चौथ्यांदा करणार,
चौथ्यांदा ह्याच्यापेक्षा जास्त.
चौथ्यांदा 100% ताई निवडून येणार. आणि भोर शहरा, भोर विधानसभेतून 50,000ची आघाडी 100% ताई घेणार. नाहीतर 5 जूनला तुम्ही मला भेटा, मी 5 जूनला तुम्हाला भेटतो. 100% 50,000ची आघाडी.
5 जूनला तुम्हाला भोर शहरामध्ये समजेल, 4 जूनला संध्याकाळी तुम्हाला समजेल की भोर शहरात किती लीड बसलं. भाजपचं आहे किती मतदान? 800.
आणि
भाजपचं मतदान 800 आहे फक्त.
मतदान 800 असो अगर 1000 असो, भोर तालुक्याचं मतदान किती आहे आणि त्याच्यातले मतदान बीजेपीला किती मिळणार हे महत्वाचं आहे. त्या वतीने राष्ट्रवादीला किती मिळणार हे महत्वाचं आहे. त्यामुळे यांच्या आरोपात तथ्य नाही अजिबात.
ते 5 तारखेला 4 तारखेला संध्याकाळी यांना कळेल की राष्ट्र भाजपचं मतदान, भाजपची ताकद काय आहे. आणि ते जे म्हणले sharad pawar, ऐक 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 ऐक, शरद पवारांनी अजितदादांना फोडलं.
सुप्रियाताईंना संसद रत्न भेटलं 3 वेळा, 10 वेळा, 50 वेळा. भोर तालुक्याच्या रोजगार निर्मितीकरता सुप्रियांनी काय काम केलं ताईंनी, तेवढं फक्त यांनी छाती ठोकून सांगावं.
आणि किती भोर तालुक्याला त्यांनी निधी दिला हे जाहीर करावं एकदा.
एवढं फक्त सांगावं.
मला इलेक्ट्रॉनिक मीडियाला विनंती आहे की हे चेहरे लक्षात ठेवा.
आरडाओरडा करून काय फरक पडणार नाही.
इलेक्शन झाल्यानंतर, विजयी झाल्यानंतर हेच अजितदादांच्या मागे उभे राहतील, हे बघून ठेवा.
ते हा हा एवढं लक्षात. हा,
ऐका ना, इथं बीजेपीचे ओरिजिनल वाले आहेत ना, ते सतरंजी हाताळतायत आणि कलर सारखे काल आले अध्यक्ष केलंय त्यांनी आणि त्यांनी आम्हाला काल परवापर्यंत हे
सतरंजी उचलतायत, ह्यांना घड्याळाला मतदान करायला लागतं, घड्याळाला.
हे दमदाटी केली.
काँग्रेसचा झेंडा वाहत होते, आज ते बीजेपीत गेलेत म्हणून हे बोलतायत.
कालपर्यंत बीजेपीचे अध्यक्ष काँग्रेसमध्ये
हे दमदाटी आहे.
आम्ही 21 वर्ष नाही, आम्ही 25 वर्ष राजकारणात आहे.
होते, त्यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये इथं भोर शहरामध्ये.
मी इथं पहिला विद्यार्थी संघटना 99 साली युवक अध्यक्ष होतो. कुठला विद्यार्थी संघटनेचा?
कुठल्या पक्षाचा?
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस. ऐका ना, ऐका ना,
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी,
राष्ट्रवादी,
25 वर्ष ऐका
शरद पवार गट,
राष्ट्रवादी.
ना, हे अध्यक्ष आता 6 महिन्यापूर्वी आलेत आणि माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला सांगतो, भाजपमध्ये मतदान एवढं कमी होतं, भाजप पक्ष नव्हता.
शरद पवार गट.
ज्यावेळेस राजाभाऊ गुरव भोरमध्ये शहराध्यक्ष झाले त्यावेळेस भाजप भोरमध्ये आलं.
तेव्हा भाजप आले, भाजप कोणच नव्हतं.
भाजप हे नव्हतं, भाजप हे नव्हतं. मी तोंडावर सांगतो या माणसाला की हे ज्या टायमिंगला शहराध्यक्ष झाले त्या टायमिंगला भोरमध्ये भाजप वाढलेले.
अहो हे नाही, हे नाही आता म्हणू नका काय करू.
आणि हे सभापती काँग्रेसकडून झाले.
हे असे ना, हे नगराध्यक्ष यांना नगराध्यक्ष बीजेपीने केलेलं आहे.
हे सभापती काँग्रेसकडनं झाले जिल्हा नियोजन मंडळावर.
यांना बीजेपीने अध्यक्ष केले, नगराध्यक्ष आहे ना. हे आता उपस्थित माझे मित्र नगराध्यक्ष, यांना बीजेपी
हा भाजपमुळे अध्यक्ष झालाय,
नगराध्यक्ष
मोठ्यापणा सांगणार बीजेपीने केलेलं आहे.
भाजपमुळे अध्यक्ष झाला.
बीजेपीचा एक नगरसेवक नव्हता नगरपालिकेमध्ये.
हे जाऊ शिंदेना आहे ना, विठ्ठल शिंदे बीजेपीने यांना केलेलं आहे.
होत्या गुलाबराव बाई वगैरे होत्या
हा?
त्यांच्या काळामध्ये,
त्यावेळेस, त्यांच्या काळात त्या बाई.
अहो
त्यांच्या काळात कुठं होते नगराध्यक्ष झाले तेव्हा?
मी ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो,
स्वीकृत नगराध्यक्ष ना, नाही, 2 मिनिटं दमदाटी करू नका, दमदाटी करू नका. बघा तुम्ही शिंदे साहेब असे दमदाटी करू नका.
मी ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो त्यावेळेस राष्ट्रवादीचे 8 झाले आणि काँग्रेसचे 8 झाले आणि मी अपक्ष निवडून आलो म्हणून मी राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष झालो.
हा, 2 नगराध्यक्ष पहिले. हा,
यात बीजेपीचा काही संबंध नाही.
सॉरी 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 सॉरी, हे
तर
ज्या गावात
बोलणं
आपण पाहू शकता
बीजेपीची
चुकीचं आहे. हे
सुप्रिया सुळे की sunetra pawar, महायुती की महाविकास आघाडी, यावरून खरं तर संपूर्ण baramati loksabha मतदारसंघात रणकंदन सुरू आहे आणि नेमकं काय होईल, याचा रिझल्ट काय लागेल हे 4 जून रोजी आपल्या सर्वांना समोर येईल.
ताकदच नाही त्यांनी बोलू नये.
भोरहून अश्विनी जाधवसह मी किरण शिंदे, Lokmat.com.